दापोली तालुक्यातील ओणनवसे पाटीलवाडी नदीवरील पूल कोसळल्याने येथील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत होते. अनेक तक्रारी करून देखील कोणीही याकडे लक्ष देत नव्हते. मात्र सदर बाब आमदार योगेशदादा कदम यांच्या लक्षात आणून दिली असता आता पुलाच्या बांधकामाला सुरुवात देखील झाली आहे. त्यामुळे स्थानिकांमधून आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक करण्यात येते. आमदार योगेशदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळे पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.